नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो ब्लाऊजच्या स्लीव्ज कटिंगचा व्हिडिओ मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला होता. आजच्या व्हिडिओमध्ये याला आपण डिझायनर स्लीव्ज बनवणार आहोत आणि डिझायनर स्लीव्ज बनवताना आपल्याला जर थोडाफार कपडा पिसाचा जो आहे तो कमी पडतो आणि अस्तरचा जो आहे तो व्यवस्थित आहे, अशा टायमाला जर आपण ब्लाऊज शिवला तर ते बाहेरून एकदम खराब दिसतं. तर तसं दिसू नये त्यासाठी आपण काय करायला पाहिजे, त्यासाठी मी हा जो ब्लाऊज डिझायनर ब्लाऊज शिवलेला आहे आणि त्याचा पॅटर्न तुम्हाला दाखवलेला आहे की जर आपल्याकडून झालेला जो इश्यू असतो तो क्लिअर कसा करायचा ते इथे तुम्हाला मी सविस्तर दाखवत आहे. त्यासाठी बघा इथे दोन स्लीव्ज बनवायचे आहेत. तर हे जे ब्लाऊजचे काठ होते ते अगोदर मी काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर हा जो उरलेला कपडा आहे डबल फोल्ड होता, आता तो चार पदरी मी करून घेतलेला आहे आणि तोही मधून कट करायचा आहे आपल्याला. तर बघा स्लीव्जसाठी मग हा जो कपडा आहे तो आपल्याला इथे वापरायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून उरलेल्या कापडामध्ये आपण स्लीव्ज करणार आहोत. आणि पहा इथे आपल्याला अर्धा इंचाचा गॅप घ्यायचा आहे आणि इथे असं तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे, जे की इथे डिझाईनसाठी आपल्याला लागणार आहे किंवा पफ स्लीव्हसाठी अशा पद्धतीने आपण हे कटिंग करून घेणं फार गरजेचं आहे. तर पहा इथे मी हे जे आहे अर्धा इंचाचा गॅप कट करून घेतलेला आहे. त्यानंतर हे काठ बघा, इथे काठ लावल्यानंतर जागा शिल्लक राहत आहे, तर तो डिस्टन्स कसा कव्हर करायचा ते इथे मी तुम्हाला सविस्तर दाखवत आहे. तर बघा हा जो बाहीचा बाही आहे ती याच्यावरती व्यवस्थित मांडायची आहे. ज्या साईडने ओपन बाजू आहे त्या साईडला खाली काठांचा डिस्टन्स सोडायचा आणि इथे बघा या पद्धतीने खुणा करायच्या आहेत, म्हणजे आपल्याला प्लेट्स टाकायला किंवा डिझाईनचा जो पोर्शन आहे तो बनवण्यासाठी इथे कपडा मिळत आहे. तर बघा दोन्ही साईडला या पद्धतीने आपण इथे नॉच टाकून घेणार आहोत.
नॉच म्हणजेच इथे मी दोन्ही साईडला कट टाकून घेतलेले आहेत. आता बघा एक भाग जो आहे तो आपण बाजूला ठेवून देऊया आणि दुसऱ्या भागावरती आपण इथे डिझाईन कशा पद्धतीने मी बनवणार आहे. आणि आपल्याकडून बऱ्याचदा असा प्रॉब्लेम होतो डिझाईन बनवताना. तर हा जो पफ स्लीव्ज आहे किंवा प्लेटेड स्लीव्ज आहेत किंवा फक्त इथे अशा सेंटरला एक पफ येतो, पफ किंवा प्लेट्स तिरक्या आकारामध्ये असतात, अशा प्रकारच्या या ज्या लांब पट्टीचा ब्लाऊज असतो त्याच्यामध्ये हा जो प्रॉब्लेम आहे बऱ्याच जणींना होतो आणि तो कसा ॲडजस्ट करायचा किंवा मग त्याला कपडा कुठला जोडायचा तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा इथे खालच्या साईडला म्हणजे ज्या साईडला आपण अर्धा इंच कपडा कमी केलेला आहे त्या साईडला इथे मी छोट्या छोट्या प्लेट्स देऊन घेणार आहे. आता वरच्या साईडला बघा, आता जिथपर्यंत आपण प्लेट दिल्या होत्या किंवा जिथपासून जिथपर्यंत दिल्या होत्या किंवा नॉचपासून एका नॉचपासून दुसऱ्या नॉचपर्यंत दिल्या होत्या तर तिथे आपण या पद्धतीने एक टिप टाकून घेणार आहोत. आणि ही जी टिप दिलेली आहे त्यातला फक्त आपल्याला एक धागा बाजूला ओढायचा आहे.
इथे दोन धागे असतात, फक्त आपण एक धागा बाजूला ओढणार आहोत, जास्तही जोर देऊन ओढू नका. फक्त इथे छोट्या छोट्या प्लेट्स पडतील या हिशोबाने आपल्याला इथे धागा ओढायचा आहे. तर बघा या पद्धतीने मी इथे छोटे छोटे प्लेट्स क्रिएट केलेले आहेत किंवा बनवलेले आहेत. बघा इथे या पद्धतीने इथे सेंटर पफ बनणार आहे. तर पफ बनवलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे काठ जोडायचे आहे. फक्त एवढेच काठ आपल्याला दोन्ही स्लीव्हसाठी अवेलेबल आहेत. तर ते काठ आहेत ते अगोदर आपण वेगळे करून घेणार आहोत. पहा इथे बरोबर आहे का आपल्या बाहीच्या हिशोबाने कपडा, ते आपण चेक करून घ्यायचा आहे. तर बघा इथे बाहीच्या हिशोबाने कपडा एकदम व्यवस्थित आहे. आणि त्यानंतर आपण इथे काठ जे आहेत ते दोन करून घेणार आहोत वेगवेगळे बाजूला, म्हणजे दोन स्लीव्हसाठी दोन पुरतील या हिशोबाने. आता इथे मी दोन काठ दोन बाजूला केलेले आहेत. आता इथे बघा सेंटरवरती काठ ठेवायचा, दोन्ही साईडला सेम अंतर उरेल या हिशोबाने आपण इथे काठ ठेवायचा आणि याच्यावरती टीप टाकून घ्यायची आहे. म्हणजे काठाच्या सेंटरवरती आपला कुठल्याही प्रकारचा आपण डिझाईन बनवू ते डिझाईन आलं पाहिजे. पफ स्लीव्ज करा, प्लेटेड करा किंवा सेंटरला छोट्याशा प्लेट देऊन एक छोटीशी डिझाईन राहते अशा पद्धतीने काहीही वेगळा लुक करा. तर या पद्धतीने सेंटरला काठ ठेवायचा आहे सेंटरवरती आणि दोन्ही साईडला थोडी थोडी जागा उरेल या हिशोबाने कपडा शिल्लक ठेवायचा आहे. तर बघा या पद्धतीने मी टीप टाकलेली आहे. आता आपण इथे बाही जोडून घेणार आहोत. बाही उलटी सुलटी होऊ नये यासाठी अगोदरच खून करून घ्यायचे आहेत. तर पहा या पद्धतीने मी खुणा करून घेतलेल्या आहेत. एक बाही बाजूला घेणार आहे. आता इथे सेम इथेही सेम तसंच झालेलं आहे, काठ कमी पडत आहेत. मग मी काय केलेलं आहे, दोन्ही साईडला अस्तरचा कपडा जो आहे थोडा थोडा शिल्लक ठेवलेला आणि त्यानंतर काठ जोडून घ्यायचा आहे. म्हणजे इथेही सेंटरवरतीच डिझाईन आली पाहिजे याचाही अंदाज लक्षात घ्यायचा आहे आपल्याला. तर पहा इथे आता मी जोडून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे अस्तरवरती एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे अस्तरवरती दाबटीप टाकून घेत आहे. अस्तरवरती दाबटीप टाकल्यानंतर आपला जिथे काठ एंड होत आहे किंवा संपलेला आहे तिथेच आपल्याला इथे दाबटीप द्यायची आहे. म्हणजे आपला जो पफ आहे तो व्यवस्थित फुगला जाईल आणि खालचा काठ जो आहे तो प्लेन राहिला जाईल, त्यासाठी इथे आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आहे. तर पहा इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. आता त्यानंतर जो वरचा भाग होता तो आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. हा वरचा भाग मी इथे जोडून घेत आहे.
इथे व्यवस्थित प्लेट्स आल्या पाहिजेत याचा अंदाज घेऊन आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. बघा इथे अस्तरची बाही आता जोडून घेणार आहे मी. त्यानंतर हे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करायचं आहे आणि हे एक्स्ट्राचं फॅब्रिक टाकून द्यायचं नाही, तर हे आपल्याला उपयोगाला लागणार आहे. तर बघा हे जे फॅब्रिक आहे ते थोड्या वेळापुरतं बाजूला ठेवू. तर बघा इथे पफ किती सुंदर आलेला आहे. जास्त पफ नसेल हवा तर या पद्धतीने ही डिझाईन करू शकता. तर बघा हे जे दोन साईडला दोन कपडे तुकडे उरलेले होते ते दोन साईडला जिथे गॅप दिसत आहे तिथे लावायचे आहेत. पहा या पद्धतीने लावून घ्यायचे आहेत आणि आपल्याला इथे टिप टाकून घ्यायची आहे. टिपच्या सुरुवातीलाही कपडा फोल्ड करायचा आणि शेवटलाही आपला कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. आता फोल्ड केलेल्या कपड्यावर या जागेवरती आपल्याला दाब टिप टाकून द्यायची आहे. खालच्या साईडला साईडलाही सेम त्याच पद्धतीने दाब टिप टाकून घेऊयात. त्यानंतर साईडनेही आपल्या इथे प्लेट टाकून घ्यायची आहे, सॉरी टिप टाकून घ्यायची आहे. वरच्या भागावरतीही इथे दाब टिप टाकून घ्यायची आणि कपडा बाजूला करून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने मी इथे हा कपडा जॉईंट दिलेला आहे. म्हणजे स्टिचिंग करताना कुठेही जरी जॉईंट जॉईंट दिसला तरीही चालतं, पण बाजूला आपले फिटिंगच्या नंतर बाजूला इथे खराब दिसणार नाही. बऱ्याच वेळेस काय होतं, आपलं फिटिंग केल्यानंतरही म्हणजे ब्लाऊज आपण घातल्यानंतर किंवा ब्लाऊज फिटिंग करून झाल्यानंतर आपण ज्यावेळेस फिटिंगच्या साईडला पाहतो आतल्या साईडने तर ते खराब दिसतं आणि हे दोरे दोरे वगैरे निघल्यासारखे दिसतात किंवा अस्तर बाहेर आल्यासारखं दिसतं. अशा वेळेस आपल्याला डिझाईन करणं टाळायची नसती, तर मग डिझाईन तर करायची असते कस्टमरला. मग हा इथे कपडा जॉईंटसाठी हा जो वरचा निघलेला असतो हाच कपडा इथे आपण जॉईंटसाठी वापरायचा असतो. अशा प्रकारे ही तुम्ही डिझाईन बनवू शकता आणि खूप सुंदर अशी ही डिझाईन बनते मैत्रिणींनो. तर बघा हे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचं आणि डिझाईनला लुक कसा द्यायचा ते आपल्या हातात असतं. कुठला कपडा कुठे ॲडजस्ट करायचा ते आपण ठरवायचं असतं. बरेच प्रकार असे असतात की कपडा खूप कमी पडतो, मग कुठं कसा ॲडजस्ट करायचा ते समजत नसेल तर या पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. बघा लुक किती सुंदर झालेला आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा या पद्धतीचा हा व्हिडिओ आहे आणि बघा लुक खूप सुंदर दिसत आहे. पफ स्लीव्ज आहेत, समोर काट आहेत. पहा या पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.